Hello everyone, welcome back to the channel. आणि आज मी क्रिएट करणार आहे एक खूप Trending विषय आणि तसा व्हिडिओ. सो आज आपण पाहणार आहोत least expensive to most expensive watches जे माझ्याकडे आहेत. आणि असं नाही आहे की मी खूप अशी ट्रेंडी कलेक्टर आहे किंवा काय, बट असे आहेत माझ्याकडे वॉच जे अ, थोडेसे स्टँड आउट करतील आणि it will look subtle and yet classy. असं जास्त झां झांकी पँकी जर तुम्हाला आवडत नसेल तर नक्की हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. So let's get started. So माझा फर्स्ट वॉच आहे जे मी खूप वर्षांआधी घेतलं आहे आणि I don't know if you know the brand, it's called चुंबक. आणि ते माझं सगळे क्यूट असं आहे आणि that is the least expensive one. So हे आहे ते. अं, मला एक फॅसिनेशन आहे आउल्स आणि एलिफंट्सची. सो मग हे एलिफंटचं होतं आणि हा कलर पण खूप छान आहे. सो हे माझ्याकडे हे एक वॉच आहे ज्याचा अराउंड I guess तेव्हा ह्याची प्राईस होती ट्वेल्व हंड्रेड का फोर्टीन हंड्रेड अशी. सो हे आहे एक क्यूट वॉच. त्याच्यानंतर आता रिसेंटली मला मिळालं होतं कॅसिओचं वॉच जे अ, माझ्या फेअरवेलसाठी, म्हणजे what you call फेअरवेलच ना, लास्ट ऑफिसचा लास्ट डे होता तेव्हा माझ्या ऑफिसमेट्सनी दिलेला आहे and which is also brown. But हे त्यांनी माझी सिलेक्शन आणि अ, माझं चॉईस कन्सिडर करता हे वालं गिफ्ट दिलं आहे. सो हे पण जेव्हा तुम्ही ऑफिसला जाता आणि if you R wearing थोडंसं असं व्हाईट किंवा अ, असे सिंगल टोनवाले, आता हे पण, बट I don't know ह्याच्यावरती असं छान दिसेल का, कारण का ह्याच्यावरती मोस्टली मी स्टडेडवाला घालते. सो हा वाला बघा असा दिसतोय. एक सिंगल टोनवाला जे आहे ना ते खूप छान दिसतं, but this is mostly for your office looks आणि ऑफिस लुक्स किंवा जेव्हा तुम्ही मीटिंग्सला चाललेला असाल, जे बिझनेस वुमेन आहेत, तर दिस वन लुक्स. म्हणजे ह्याच्यामध्ये आता ते डॅनियल वेलिंग्टनचे खूप जास्त फेमस झाले होते सिंगल टोन आणि हे असे क्लासिक डायल्सवाले. So this one is that. आणि हे मला माहीत नाही ऑब्व्हियसली, कारण का मला हे गिफ्ट होतं, but I I think it is around three thousand three hundred around. आणि हे वाला एक आहे माझ्याकडे जे फास्ट ट्रॅकचं आहे. हे खूप सिम्पल आणि स्वीट सोबर सिम्पल म्हणतात. तर हे वालं असं दिसतं. तर this I got from my brother आणि मीच सिलेक्ट केलं आहे ॲक्च्युली हे. ह्याच्यामध्ये अजून एक सिलेक्शन होतं अ, जे अशा अशा बेल्टचं होतं. तर मग माझ्याकडे ऑलरेडी असे बेल्ट आहेत, तर मग मी त्याला म्हणलं की मला असं हे वाला बेल्ट पाहिजे आणि हे खूप क्यूट असं छान दिसतं.
म्हणजे मला असं उठून दिसणारं हातावरचं खूप छान वाटतं. सो हा एक आहे. This was for I guess two thousand five hundred किंवा टू थाउजंड सिक्स हंड्रेड. मग मी असे दोन वॉचेस घेतले होते. दुसरावाला मी घरी विसरून आली आहे, इथे आणला नाही आहे. सो हा एक आहे, हा फास्ट ट्रॅकचा आहे आणि प्युअर ब्लॅक. जर खूप लोकांना ब्लॅक खूप आवडतं, सो मग तेव्हा आणि Trending पण चालू होतं I guess एक काही सात आठ महिन्याआधी असं. Then माझ्याकडे आहे, सो एक झालं हे वालं. Now the next priciest, I don't know ह्याचं तुम्हाला किती हा कलर आवडतो, but this is what I have. हे टॉमी हिलफिगरचं आहे आणि ह्याच्या आतली डिझाईन क्यूटसी पण आहे. प्लस हे मी ऑफिसला जात होते ना, सो माझ्याकडे जास्त कलेक्शन तसं होतं. आणि मग माझं लग्न झालं तर मग मी जे आता नेक्स्ट तुम्ही पाहाल तर ते सगळे वॉचेस. ओके, सो हा वाला मी जे सांगत होते तुम्हाला, बॅटरी डाऊन झाली होती म्हणून मग मी चार्ज करून परत आले. सो हा वाला आहे जो खरंच ऑफिस वेअर्सवरती हे खूप छान वाटतात. जर तुम्ही फॉर्मल शर्ट घातला असेल आणि खाली ट्राउझर्स वगैरे, तर मी तुम्हाला ना, मी ट्राउझर्स सगळे घरी सोडून आली आहे, but I have whole office collection जे शर्ट्स असतात ना ते मी घेऊन आली आहे आणि तो मी एक व्हिडिओ दाखवेन तुम्हाला. सो हा आहे टॉमी हिलफिगरचा. This was for five thousand two hundred fifty असं अराउंड. आणि सगळे वॉचेसचे लिंक जेवढे मला मिळतील ना, तर हा मिंत्रावरनं ऑर्डर केलेला आहे माझ्या हस्बंडनी, मला खूप आवडला होता. So he ordered it this for me पाडव्यासाठी. तर ह्याची लिंक मी टाकेन. हा मिंत्रावरनं ऑर्डर केलेला आहे, बाकीचे सगळे मी जाऊन घेतलेले आहेत, but I find it for your y'all आणि मी त्याचे लिंक्स खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकेन किंवा माझं एक विश लिंक अकाउंट आहे, त्याच्यामध्ये मी सगळे कलेक्शन हे क्रिएट करेन आणि तुम्हाला देईन. सो हे वॉच माझं पर्सनल फेवरेट आहे, कारण का it's like minimalistic. जर तुमचा अप्रोच मिनिमलिस्टिक असेल ना तर हे तुम्हाला नक्कीच छान वाटेल. हे मोस्टली मी कुर्त्यांवरती पण घातलेलं आहे, जे असे क्लासिक वन टोन कुर्तीज असतात ना, स्ट्रेट कटवाले जे कुर्तीज असतात त्याच्यावरती पण छान दिसतं. मी एक तुम्हाला आयडिया देऊ का? So if you are wearing something pure white Lucknowi pure white kurti असेल आणि खाली प्लाझो असेल, त्याच्यावरती तुम्ही असे केस सोडले असेल, झुमके, and then you wear this, खूप छान दिसतं. Not only दिस, तुम्हाला तेव्हा हे पण छान दिसेल, कारण का तुम्ही एक वन टोन केलेलं आहे ना, तर हे पॉप करतं. And wear nice coloured, so that स्ट्राईपवाल्या चप्पल तुम्ही घातला ना तर तो खूप छान दिसतो. सो हे झाले ते, these are like medium. आणि आता थोडंसं प्रायसीवरती जाऊयात, बट त्याच्या आधी हे वालं माझ्या बाबांनी मला गिफ्ट केलं आहे. सो हे खूप छान असं वॉच आहे. जेडाय कलेक्शनचं हे क्वार्ट्स, ते सिंगापूरला गेले होते तर मग तिथून आणलं. सो हे मला माहिती नाही आहे कितीला आहे आणि मी हे शोधलं बिफोर क्रिएटिंग this video की कुठे मिळतं आहे का, बट हे असं आहे, ते मला मिळालं नाही. आणि दिस वॉज लाईक माझ्या ऑफिसमेट्सना पण खूप आवडलं होतं हे. हे परफेक्ट आहे. सिंगापूरमध्ये हे जास्त अशा गोष्टी मिळतात I guess. तुम्ही पाहाल ना तर हे खूप सुंदर दिसतं हाताला. आता मी सरळ आहे का उलटं मला नाही माहिती, पण मी तुम्हाला घालून दाखवते. आणि असं काहीच टेन्शन नाही आहे की टाकटूक, हे परफेक्ट बसतं, त्रास पण नाही होत कसला, ना स्लाईड होतं ना काय होतं. अँड ते सी दिसतंय, छान दिसतंय. हे असे उठून दिसतात. So if you are wearing this you can wear असे ब्लू आणि व्हाईट कलरचे ते आता नवीन आले ओव्हर साईज जे शर्ट्स असतात वेस्ट साईडमध्ये किंवा लाईफस्टाईलमध्ये तुम्हाला मिळतील, तर मग तशावाल्यांसोबत हे छान दिसेल. एकदम स्काय ब्लू शर्ट व्हाईट स्ट्रिप्सवाला आणि स्काय ब्लू ते दोन मिक्सचर स्ट्रिप्सचा, त्याच्या खाली व्हाईट कलरची ट्राउझर, एकदम लूज फिटवाला आला जीन्स, आणि त्याच्या खाली you can wear छान असे व्हाईट कलरचे कॅनव्हस शूज घालू शकता. ओके, मी तुम्हाला ते नंतर एक्सप्लेन करेन कारण का हा व्हिडिओ वॉचेसचा आहे. So turning on moving on to our next watch. Now I am confused या दोन्हीपैकीचे प्राईस. माझा आता मी हेच दाखवते. हा एक आहे, हा पण माझा पर्सनल फेवरेट वॉच आहे because तुम्ही पाहताय का ह्याचं ह्याचं डायल कसं आहे, हे खूप छान आहे आणि खूप असं सोबर आहे वॉच हा. आणि हा मोस्ट ऑफ म्हणजे I guess हा मोस्ट प्राइसिएस्टवाला वॉच असेल माझ्याकडे, कारण का दिस क्लोजेस लाईक दिस. आणि जर तुम्ही आता वॉच कलेक्टर असाल तर तुम्हाला आयडिया एक येईल की हे जे असे बंद होणारे वॉचेस आहेत ज्यांना असा असा वाला डायल नसतो, असा हे असं वालं जे नसतं, जे हे तरीही थोडंसं त्रास देतं आपल्याला. So these are semi luxury, आणि त्यातल्या त्यात थोडं अजून लक्झरी असेल तर ह्या अशा सेंटरनी क्लोज होतात ते. सो असं हे मलाही माहीत नव्हतं, मी घेतल्यावर मग मला थोड्या वर्षांनंतर कळालं की हा वॉच खूप छान आहे. मी हा शोधला but I think it is gone out of stock. तरीही मी मला मिळाला तर मी तुम्हाला दाखवेन. अय्यो, ओके, मी तुम्हाला लिंक करून देईन. ह्याच्यामध्ये असे स्टड्स आहेत, आतमध्ये स्टोन्स आहेत आणि तीन डायल्स आहेत आतमध्ये. हा टायटनचा आहे, हा आहे कॅसिओचा जो मला फेअरवेलला मिळाला होता.
हे बघा, हा कॅसिओचा आहे. हा मी सांगितला टॉमी हिलफिगरचा आहे. ओके, मी सग बाकी सगळ्याचे सांगितले तुम्हाला ब्रँड. सो हा आहे टायटनचा. आणि नेक्स्ट वन जो मी दाखवते, सो I guess हा मी घेतला होता तर तेव्हा तो थर्टी पर्सेंट ऑफला होता आणि मला मिळाला होता साडेआठ हजारला. तर त्याच रेंजचा आहे हा. अँड now this one, हा थोडासा अजून प्राइसी आहे आणि हा ॲक्च्युली आहे इलेवन थाउजंड समथिंगचा. ह्याच्या आतमध्ये पण तुम्ही बघत असाल की एक हे सगळे मदर ऑफ पर्ल आहेत डायल, जे आतमध्ये जर तुम्हाला शायनी दिसत आहेत ना या दोनमधले, तर हे मदर ऑफ पर्ल म्हणतात यांना आणि हे खूप असे छान दिसतात. सो तुम्हाला ट्रेंड करायची गरज नाही आहे. क्रिएट क्रिएट तुम्ही ट्रेंड करू शकता, तुम्हाला ट्रेंड फॉलो करायची गरज नाही आहे. हे किती छान दिसतं. Now I am wearing a wrong type of colour to go with it, but हे बघा, सुंदर आहे हे दिसायला. ओके, सो आहे हा हा I guess साडे अकरा हजारचा आहे. हां, जो मी हा फेबमध्ये फेब हां लास्ट फेबला घेतला, एक वर्ष आधी. And then the last one जो आहे माझ्याकडे, तो पण परत हा टायटनचा आहे, मी सांगितलं ना तुम्हाला. आणि हा आहे टॉमी हिलफिगर परत. This was what I was looking for, कारण का जे पण काही गोल्डनवाले वॉचेस होते ना, तर ते खूप असे झँकी पँकी वाटायचे आणि त्याला असे जास्त स्टड्स असतील किंवा असं खूप मोठं डायल असेल. काही डिजिटल पण निघाले आहेत गोल्डन कलरचे, तर फॉसिलचे पण होते, जे माझ्या हाताला सूट नाही करणार. मे बी तुमचा हात मनगट मोठा असेल जर तुमचा, तर ते तुम्हाला सूट पण करेल. हे आहे टाईट नाही टॉमी हिलफिगरचं. आणि हे बघा, ह्याला बाहेरून सगळे स्टड्स आहेत, स्टोन्स जे म्हणतो आपण, आतून नाही आहे काही. तुम्हाला दिसतंय का? माझ्या हाताला काजळ लागलंय. हां, सो आणि हा मस्त असा व्हाईट कलर आहे आतून गोल्डन, जास्त काही शो ऑफ नाही, काही नाही. But then when you wear it, जे असे सकर्स फॉर सटल फॅशन असतं ना, जे म्हणजे असं त्यांचा डोळा लगेच असं छान फॅशन. कारण का मला खूप लोकांनी विचारलं जेव्हा मी घालत होते फंक्शन्समध्ये किंवा असंही डेली कधी आपण हॉटेलमध्ये वगैरे जायला लागलो, तर एकदा तर मला विचार थांबवून विचारलं होतं, हा वॉच कोणता आहे, कोणता आहे. सो हा असा दिसतो, छान आहे, सोबर आहे. सो हा आहे मी ह्याचा एक्झॅक्ट प्राईस सर्च करून सांगेन. ह्या तिन्हीचे प्राइजेस मला माहीत नाही आहेत एक्झॅक्ट किती आहेत, बट मी रेंज तुम्हाला सांगितली, ती रेंज करेक्ट आहे. ह्याची पण रेंज हायर एंडला आहे. दिस is around thirteen, अकरा ते तेराच्या मध्ये आहे हा. I know हे थोडं एक्सपेन्सिव्ह आहेत, बट then हे टाइमलेस वॉचेस आहेत असं मला वाटतं. जेव्हा आपण खूप असे ट्रेंड फॉलो करायला जातो तेव्हा मला एक का नाही आवडत ट्रेंड फॉलो करायला, because it becomes very common. ते प्रत्येक दुसऱ्या माणसाच्या हातावरती दिसतं. पण जेव्हा तुम्ही स्वतःच्या आवडीने घेता ना तेव्हा एक वेगळंच हे आहे. So I don't know if you get you get it. तर you can create your own trend, you don't have to follow anybody's trend असं मला वाटतं. Now the rest is up to you. ह्याचं तर अजून मी वरचं ते पण नाही काढलं आहे स्किन. मला ना गोष्टी छान ठेवायला आवडतं. सो असं होतं वॉचचं कलेक्शन. आणि माझ्याकडे ना लिपस्टिकचं छान कलेक्शन आहे जे मला आवडतं. I am not that type of person की खूप वेगळे वेगळे कलर्स वापरेन मी. <clears throat> काही लोक ऑरेंज वगैरे पण वापरतात, that is good, you do you girl असं आहे. बट then माझ्याकडे जे आहे ते मला छान वाटतात, तर मी तुम्हाला दाखवेन. आत्ता मे बी दाखवेन, कारण की आता मी तसं पण फिल्मच करते, मी अजून काय करणार. तर गो अँड गेट चेंज आणि मग तुम्ही तो पण व्हिडिओ बघा. Okay, bye. Thank you so much for watching. If you like this video definitely like, share, subscribe. आणि girl you can create your own trend, ते नको सांगायला. Okay, bye. <laughs> Okay, मी हे पॅक करत असताना मला एक गोष्ट आठवली की तुम्ही जेव्हा वॉचेस ठेवता, आता मी सगळे तुम्ही जेव्हा वॉचेस ठेवता तेव्हा त्यां मेक शुअर की तुम्ही त्याच्या त्याच्या बॉक्समध्ये ठेवाल. If you don't have that box तर मग ना एक असा गोलगट्टो मिळतो, त्याला तुम्ही रॅप करून ठेवू शकता. त्याच्या बांगड्या कशा स्टोअर करतो ना आपण तसं, त्याच्यानी त्याला स्क्रॅचेस पण नाही पडणार. आणि मेक शुअर की जर तुम्हाला असे सिरामिक, आता मी तुम्हाला दाखवलं हे सिरामिक आहे, तर मग ह्याला स्क्रॅचेस पडू शकतात, तर मग ते अवॉइड करण्यासाठी you store it nicely. तेव जेवढी त्याची काळजी घ्याल तेवढं तुम्हाला छान आहे. ह्याचं पण अजून ह्याला ह्या वॉचला घेऊन मला लिटरली साडेतीन वर्ष झालेत, सव्वा तीन तर फॉर शुअर झालेत, आणि अजूनही ह्याच्यावरचं ते नाही काढलं मी. <laughs> ओके, आता बाय.